चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी सबस्क्राईब बटनावर क्लिक करून बेल आयकॉन दाबा, म्हणजे आमचे नवीन व्हिडिओ लगेच तुमच्यापर्यंत पोहोचतील. शिवरात्रीचे व्रत हे कोणी व का करावे? महाशिवरात्रीचे हे व्रत करणाऱ्यांची सर्व मनोकामना पूर्ण होते. खऱ्या मनाने सेवा केल्यास, भक्तिभावाने सेवा केल्यास पापे दूर होतात, असंभव कामे पूर्ण होतात, दीर्घायुष्य लाभते, अकाली मृत्यू टळतो, ग्रहदोष, कुंडली दोष असेल तर तो टळतो. श्रद्धा भावनेने व्रत केल्यास संसारिक आध्यात्मिक सुख मिळते. शिव ही ज्ञानाची देवता आहे. त्याच्या मस्तकातून सतत ज्ञानगंगा वाहत आहे. कैलासाच्या उत्तुंग शिखरावर बसलेले भगवान शंकर आपल्याला समजावतात की शिव म्हणजे कल्याण प्राप्त करण्यासाठी जीवनाच्या निश्चित उंचीपर्यंत पोहोचले पाहिजे. कल्याणाचा मार्ग काटेरी अवघड असतो. श्रेयाच्या मार्गावरून जाताना अनेक ठिकाणी चढणी चढाव्या लागतात. कठीण साधनेशिवाय शिवत्व प्राप्त होत नाही. जीवनाच्या रोजच्या सामान्य गोष्टीपासून वर गेल्याशिवाय शिवत्वाची चमक प्राप्त होत नाही. समुद्र मंथनातून रत्ने निघाली, ती सर्वांनी घेतली. अमृत सर्वजण प्याले, परंतु विष निघताच सर्व पळाले. त्यावेळी सृष्टीच्या कल्याणासाठी हे विष भगवान शंकरांनी पिऊन टाकले. अमृत पितो तो देव, विषपान करतो तो महादेव, म्हणून भगवान शंकराला नीलकंठ म्हणतात. भगवान शंकरावर होत असलेले अभिषेक व त्यातून ठिपकणारे थेंब थेंब पाणी हे सातत्य सुचवतात. महाशिवरात्रीचा मुहूर्त माघ कृष्ण चतुर्दशी म्हणजेच इंग्रजी महिन्याप्रमाणे चार मार्च दोन हजार एकोणीस या दिवशी महाशिवरात्री येते. या दिवशी दिवसा व रात्री पूर्ण वेळ अभिषेक करू शकता. रात्री बारा वाजता किंवा मध्यरात्री शिवाची वात जाळतात. दिवसभर उपवास करतात. हा उपवास दुसऱ्या दिवशी सकाळी सोडतात. नमस्कार.